आज मी तुम्हाला शेळी मेंढीच्या वजनवाढीसाठी किंवा त्यांच्या लहान लहान पिल्लांच्या वजनवाढीसाठी औषध सांगणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. आता बरेच लोक व्हिडिओ बघतात आणि व्हिडिओ बघून जातात, चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. चॅनलला सबस्क्राईब करत जावं, कारण मी भरपूर मेहनतीने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतोय आणि अशीच नवनवीन औषधाची माहिती देत असतो या. आता हे जे औषध आहे हे वजनवाढीसाठीही आणि जसं की लिव्हरटाॅनिक म्हणून पण उपयोग होतो आणि शेळ्या मेंढ्यांसाठी किंवा जसं की लहान त्यांची पिल्लं असतात तर त्यांच्यासाठी उपयुक्त ठरतंच. आता ज्या शेळ्या मेंढ्या आहेत तुमच्या जे घरी उत्पन्नासाठी ठेवता तुम्ही त्यांना पंधरा दिवसातनं ते एकवीस दिवसातनं एकदा द्या किंवा महिन्यातून एकदा दिलं तरी चालेल. शक्यतो पंधरा ते एकवीस दिवसातून दिलेलं चांगलं, म्हणजे शक्यतो पंधरा दिवसाला दिलेलं चांगलं असते. पंधरा दिवसातून एकदा तरी तुम्ही त्या प्राण्यांना दिलं पाहिजे, म्हणजे त्यांचं लिव्हर वगैरे व्यवस्थित राहतो आणि त्यांची भूकवाढ ही कंटिन्यू राहते. आणि ट्रेसमध्ये वगैरे जर असेल तरी हे औषध तुम्ही वापरू शकता, म्हणजे जसं की लिव्हरटाॅनिक म्हणून तुम्ही हे देऊ शकता. आता ह्या औषधाचा तुम्हाला मी डोसही सांगणार आहे, किती प्रमाणात दिलं पाहिजे किंवा कोणत्या वेळी दिलं पाहिजे. आता बरेच लोक काय होतात की नाही नाव ऐकतात आणि जातात, तसं न करता तुम्ही औषधाची व्यवस्थित माहिती बघत जावा, कारण काही औषधं सकाळची द्यायची असतात तर काही औषधं संध्याकाळची द्यायची असतात, तर काही औषधांचा डोस कमी जास्त असतो. या औषधाचं नाव आहे लिओझिप, लिव्हरटाॅनिक आहे हे लिओझिप म्हणून येतं. त्याचा थंबनेलवरती मी फोटोही देतोय, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट त्याचा घेऊ शकता. आता त्याचं औषधाचा डोस तुम्हाला सांगतो. जर शेळी मेंढी वगैरे असेल तर तुम्ही मोठी जर असेल तर सहजासहजी एक आठ मिली ते दहा मिलीच द्या, दहा मिलीच्या वरती देऊ नका हे औषध, दहा मिलीच्या आतच द्या, जेणेकरून जर मोठी असेल तर, लहान असेल तर पाच ते सात मिलीपर्यंतच द्या. आणि जसं की लहान जे पिल्लं असतात महिन्याच्या आतले असले तर त्यांना एकच मिली द्या आणि सकाळ सकाळचं हे आमोशापोटी औषध द्यायचं आहे एक मिली त्यांना, बरोबर, दूध प्यायच्या आधी. आणि जसं की महिन्याच्या वरची असली तर एक दीड मिली ते दोन मिलीपर्यंत तुम्ही देऊ शकता. तीन महिन्याची असली तर तीन ते साडेतीन मिलीपर्यंत देऊ शकता. आणि जसं की मोठं जर पुढचं असेल तर पाच मिली, सहा मिली, सात मिली असा तुम्ही डोस देऊ शकता ह्याचा. तीन महिन्याच्या आतले जे प्राणी आहेत जेणेकरून तुम्हाला त्यांचं वजन वाढवायचंच आहे आणि त्यांची विक्री करायची आहे तर अशा प्राण्याला तुम्ही कंटिन्यू देऊ शकता, म्हणजे एक एक मिली, दीड दीड मिली, दोन दोन मिली असं कंटिन्यू देऊ शकता. आणि त्यानंतर चांगली तुम्हाला भूक वाढली आहे किंवा चांगल्या प्रकारचं खातात असं वाटलं का ते औषध बंदही करायचं आहे. आता भरपूर प्रमाणात पोट भरून खातात आणि तरीही तुम्ही जर औषध देत असाल तर मग ते साईड इफेक्ट वगैरे करतात औषधं, तर तसं न करता म्हणजे तुम्ही ती ओळखून जायचं आहे की आता पोटभर खातंय, पोटभर पाणी पितंय, व्यवस्थित ती रवत वगैरे करतंय म्हटल्यावर औषध बंद करायचं आहे. औषधाचं नाव सांगतोय फिरशा, आणखी लिहून घ्या वाटलंच तर लिवोझिप असं त्या औषधाचं नाव आहे. थंबनेलवरती फोटो देतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन शकता. मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.